कोठे इंद्राचा ऐरावत, कोठे श्यामपट्ट्याची चट्टाणी. अर्थ अतिथोर माणूस व सामान्य माणूस यांची बरोबरी होऊ शकत नाही. जसा उगळावा तितका काळा. अर्थ दुष्ट माणसाबाबत अधिक माहिती मिळवली असता त्याचे अधिकाधिक दुष्कृत्य उजेडात येतात. कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. अर्थ निश्चित घडणारी घटना कुणाच्याही प्रयत्नाने टाळता येत नाही. कोंड्याचा मांडा करून खाणे. हलाखीच्या अवस्थेत आपल्याला जे मिळत असेल त्यावर जगण्यात समाधान मानणे. कोल्हा काकडीला राजी. अर्थ सामान्य कुवतीची माणसे क्षुद्र वस्तूच्या प्राप्तीनेही संतुष्ट होतात. खाई त्याला खवखवे. जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते. खाण तशी माती. बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा. अर्थ आई-वडिलांप्रमाणे मुलांची वर्तणूक असणे. खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी. अर्थ एकतर विलासी जीवन उपभोगता येईल तेवढे उपभोगणे किंवा कंगाल स्थितीत जगणे यापैकी एकाची निवड करणे. खायाला काळ भुईला भार. अर्थ निरुद्योगी मनुष्य सर्वांना भारभूत होतो. गरजवंताला अक्कल नसते. अर्थ गरजू माणसास प्रसंगी मनाविरुद्ध गोष्टसुद्धा मान्य करावी लागते. गर्वाचे घर खाली. अर्थ गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो. गरज सरो वैद्य मरो. अर्थ आपले काम संपताच उपकारकर्त्याला विसरणे.